आमदार अशोक पवारांच्या राजकीय सामाजिक वाटचालीमध्ये त्यांच्या पत्नी सुजाता नेहमीच खंबीरपणे पाठीशी उभ्या असल्याचे आपण पाहत आलेलो आहोत. अशोकरावांचा प्रत्येक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजाता यांनी घेतलेले कष्ट शिरूर हवेलीच्या तमाम जनतेने, कार्यकर्त्यांनी पाहिलेले आहेत, असे कौतुक उद्गार जयंत पाटलांनी काढले आहेत. या दरम्यान ते बोलताना पुढे म्हणाले की आमदाराची पत्नी असून देखील सार्वजनिक जीवनातील त्यांचा वावर अत्यंत सर्वसामान्य असतो. बापूच्या कोणत्याही कार्यक्रमात आपण त्यांना कधीही स्टेजवर पाहिलेले नाही. अगदी पवार साहेबांची सभा असली तरी बापूंच्या प्रत्येक कार्यक्रमात सर्वसामान्य जनतेमध्ये बसलेल्या किंबहुना उभ्या राहिलेल्या सुजाता तुम्ही आम्ही नेहमीच पाहिले आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार दरम्यान उरुळी कांचन येथे सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी सुजाता यांच्याविषयी गौरवोद्गार काढले होते आणि आज त्याच उरुळी कांचनमध्ये पुन्हा एकदा जयंत पाटील यांनी त्यांचे कौतुक केले आहे.
गर्दीत गर्दीतल्या लोकांना खुर्च्यांवर बसवण्याच्या गडबडीत आहेत. मी एवढी नवऱ्याला पत्नीनं साथ दिली तर काय विचारायलाच नको. एवढे कष्ट आमच्या सुजाता वहिनी अशोक बापूंच्या प्रत्येक कार्यात करतात आणि म्हणून या जोडीनं तुमच्या मतदारसंघाचा एवढा मतदारसंघ मोठा आहे की मला तर हा अशक्य वाटतो. वाघोली आहे, हा भाग आहे, तिकडं काष्टीपर्यंत आहे. एवढ्या मोठा मतदारसंघ सांभाळणं आणि तरी देखील न घाबरता ठामपणानं आपल्या नेत्याच्या बरोबर राहणं हे कौतुकास्पद आहे. मी पुन्हा एकदा अशोक बापू तुमचं अभिनंदन करतो. अमोल कोल्हेंना आपल्या सर्वांच्या वतीनं निश्चितपणाने तुम्ही सगळे, आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, मी सोलापूर माढ्यामधून आलो, सगळीकडे तुतारी आहे, सगळे तुतारी तुतारी. मी पवार साहेब.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Uruli Kanchan.